Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज मी तुम्हाला साधा सोपा सरळ उपाय सांगण्याचा प्रयत्न करत आहे, तो तुम्ही करून बघा. हे बघा, या उपायाने खूप जणांना फायदा झालेला आहे, तुम्हाला पण होईल. तर काय करायचं आहे, औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे. घरून पूजा सामग्री आपल्याला घेऊन जायची आहे आणि जशी तुम्ही साधी सरळ पूजा करता तशी पूजा करायची आहे. संकल्प सोडायचा आहे आणि शक्य असल्यास तुम्हाला तिथे तेला तुपाचा दिवा लावायचा आहे. घरून काचसोबत घेऊन जायचा, म्हणजे काचसोबत नेला तर दिवा विझणार नाही. एक आसन सोबत न्यायचं आहे, आसन टाकायचं. तुम्ही जशी पूजा करता तशी पूजा करायची, संकल्प सोडायचा. दत्तगुरूंना, स्वामी समर्थांना प्रार्थना करायची आहे की माझं असं असं काम अडकलेलं आहे, मला हे हे प्रॉब्लेम्स आहेत. मी सांगते, जीवनात कुठलाही प्रॉब्लेम्स असो, कुठलीही अडचण असो, यांनी शंभर टक्के सुटेल आणि तुम्हाला मदत होईल. करून बघा. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओत तुम्हाला सांगत असते की माझे उपाय फायदा झाल्याशिवाय मी तुमच्यासोबत शेअर करत नाही. तर तिथे जाऊन पूजा करायची आहे, संकल्प सोडायचा आहे, जशी तुम्हाला येते तसंच करायचं आहे, एकदम साधं सरळ. त्यानंतर गुरुवारपासून ही सेवा चालू करायची आहे. त्यानंतर अकरा गुरुवार म्हणजे अकरा गुरुवार तुम्हाला ही सेवा करायची आहे. गुरुचरित्रातला अठरावा अध्याय हा अकरा वेळा वाचायचा आहे, म्हणजे प्रत्येक गुरुवारी हा अकरा अकरा वेळा तुम्हाला वाचायचा आहे. त्यानंतर अकरा वेळा वाचून झाल्यानंतर तुम्हाला महाराजांना, दत्तगुरूंना, स्वामी समर्थांना प्रार्थना करायची आहे की माझं असं काम आहे, हे काम होऊ द्या. यांनी तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. ज्यांना अपत्य प्राप्ती नाही तर त्यांनी तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा औदुंबराच्या झाडाखाली लावून अकरा प्रदक्षिणा मारल्या तर त्यांनासुद्धा अपत्यप्राप्ती होते. हाही उपाय करून पाहण्यासारखा आहे, करून बघा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.